हा मगापासून माझ्याकडे एकटक बघतोय. चिकार आलाय.
फिरूला घरातला असंच.
तेव्हा ते दोघं जण खातात.
तुला एकटा तू एकटा का लाडा झाला, तो पण माझा पोरगा आहे ना.
हा हे बघ हवऱ्यासारखे. मोठा धमाका झालेला आहे आमच्या घरामध्ये, कारण मी बाहेर गेले ना केस कापायला म्हणून. शेरू मुख्य म्हणजे वाघ्या आणि शेरू यांना किती त्रास आहे या घरामध्ये. चैनी घाल कुणाल, इकडे इकडे कुणाल, चैनी काढ त्यांच्या, चैनी काढ गळ्यातल्या. आता बाहेर नका जाऊ रे, तर इकडे या. गुंजे मस्ती करू. वाघी बस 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 बस. ए वाघी काय हा मगापासून माझ्याकडे एकटक बघतोय. काय आलं काय आलं काय झालं बेटा? <laughs> डोळे बघा किती छान आहेत. आमच्याकडे सगळेजण आज निवांत बसलेले आहेत, ते बघा. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी priya pawar आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. आज सगळेजण निवांत बसलेले आहे, मी सुद्धा. कारण माहिती काय, आमच्याकडे पाणी नाही आहे आज. काल पाईप फुटला होता सकाळी, त्याच्यामुळे थोडीशी पाण्याची ना अडचण झालेली आहे. म्हणजे आता येईल साडेआठ नऊच्या दरम्यान पाणी येईल. येऊन जाऊन येऊन जाऊन थोडं थोडं पाणी येतं आहे आणि मध्येच जातं, असं सगळं चाललेलं आहे. त्याच्यामुळे सगळी कामं घरातली आज राहून जाणार आहेत. आता जेव्हा पाणी येईल तेव्हा सगळं होईल, आंघोळवर जे काय आहे ते सगळं होणार. लेट होणार आहे सगळं, असं पण रोज लेटच असतं, पण आज आमचं सगळं लेट होणार, आमचं सगळं वेळेमध्ये असतं ना. जाऊ दे, एक दिवस जरा उशीर करायचा. तर आता आता किचनमध्ये नाश्ता वगैरे बनवायला घेते. म्हणजे प्यायचं पाणी आहे ना ते थोडंसं भरून ठेवलं होतं, त्याच्यामुळे आहे थोडंसं पाणी. आणि एक तीन चार बालद्या भरून ठेवल्या होत्या. बाकी स्टोरेज असं काही नाही. आमच्याकडे पाण्याच्या स्टोरेजसाठी ना टाकी आहे वरती, पण खूप छोटी आहे. किती लिटरची टाकी आहे ती? अडीचशे पण नाही आहे. अडीचशे लगेच संपते ती. भांडी घासायला घेतली का?
अडीचशे लिटरची खूप म्हणजे मग पाच सहा बालद्यांचं असेल टाकीच्या, छोटीशी आहे बाथरूमच्या इथे लावलेली, कारण चोवीस तास पाणी येतं. पण हे असं कधी नसेल तर अशी अडचण होणार आहे पाण्याची. त्याच्यामुळे कालच्यापासनं म्हणजे कामं झालेली आहेत, पण तरी पण थोडीशी अडचण वाटते पाण्याची. आता कधी येईल तेव्हा होईल. चला करूया आपल्या कामाला सुरुवात.
तुमच्याशी बोलून झालं आणि सुरुवात केलेली आहे माझ्या घरातल्या कामाला. आता पाणी नव्हतं त्याच्यामुळे म्हटलं चला जे आहे ते म्हटलं काम करून घेऊया. सुरुवात केली भांडी लावण्यापासनं. ही रात्रीची सर्व भांडी भांडी लावून झाली आणि नंतरला मटार आहे ना कुणालचे बाबा घेऊन आले होते, ते सोलून घेतले. तर मटार ना माझे सोलून झाले आणि कुणालचे बाबा आणि कुणाल ना ते पण हॉलमध्ये ना माझं जे स्टँड आहे ना, जे आता बघा शूटिंगसाठी मला लागतं ना ते आणलेलं आहे. ते थोडंसं मला ॲडजस्ट करून देत होते, म्हणजे नवीन आणलेलं आहे पण ते अजून काय वापरायला सुरुवात नाही केलेली आहे. तर मला काय ते फारसं जमत नव्हतं म्हणून दोघंजण मदत करत होते. तर मनीष मार्केटमध्ये बघा मी गेले होते ना त्यावेळेस हे स्टँड आणले होते आणि हे पण मी तुम्हाला बघा दाखवलं होतं व्हिडिओमध्ये. म्हणजे प्रत्येक गोष्ट जी काही मी आता खरेदी करते मुंबईला आल्यापासनं त्या सगळ्या गोष्टी मी तुमच्याशी शेअर करते. म्हणजे अगदी लहानात लहान वस्तू असेल ना ती पण तुम्हाला मी दाखवते. जसे स्टँड आहेत, कपडे मी आणले होते माझ्यासाठी, तीन ते चार कुर्ती आणल्या होत्या त्या पण तुम्हाला मी दाखवलेल्या आहेत. चष्मा जेव्हा मी माझा बनवून घेतला तो पण मी तुम्हाला दाखवलेला आहे. आणि आज म्हणजे विचार केला होता सकाळी उठून की आपण केस कापायला जायचं का, म्हणून मग सकाळी उठल्यानंतर ना केसांना मी तेल वगैरे पण लावून घेतलं. म्हटलं हेअर वॉश करून झाल्यानंतर मग केस कापायला कसं बरं पडतं ना, तर तो विचार केला मनामध्ये माझ्या चालू होता. तर ते झालं आणि मग मी किचनमध्ये आली आणि ते नाश्त्याची तयारी करायला सुरुवात केली. आता म्हटलं पाण्याचा विचार करून म्हटलं काय करायचं नाश्ता, कारण घरामध्ये पाणी खूप कमी होतं. तर रात्रीचा की नाही भात उरलेला होता तोच म्हटलं फोडणीला घालूया, म्हणजे सगळं म्हणजे पाण्याचा विचार करून हे सगळं. आणि तेच मी केलं. राई जिरं टाकलेलं आहे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर, तिखट मसाला, हळद, हिंग, म्हणजे ज्या काही वस्तू असेल त्या टाकल्या फोडणीला. आणि मग त्यात व्यवस्थित सगळं परतून घेतलं. थोडेसे मटार टाकले आणि हा टाकलेला आहे रात्रीचा शिळा भात. आणि चांगलं असं ना म्हणजे परतून घ्यायचा एक तीन चार मिनटं, म्हणजे काय होतं मग ते मटार आहेत ना ते बघा कच्चे राहत नाही. तर झाकण ठेवलं आणि एक दोन ते तीन मिनटं वाफ आणली आणि नंतरला हा जो बघा रात्रीचा शिळा भात आहे ना तो घातला फोडणीला आणि व्यवस्थित सगळं म्हणजे मीठ वगैरे पण टाकायचं बाकी ते टाकलं आणि छान प्रकारे असं परतून घेतलं. नाश्ता बघा रेडी झाला आणि सगळ्यात पहिला नाश्ता दिलेला आहे कुणालला. कुणालचे बाबा काय घरी नव्हते, ते कामानिमित्त बाहेर गेले होते. एक गोष्ट तुमच्याशी शेअर करते ताईंनो, सध्या मी मेंटली खूप डिस्टर्ब आहे. म्हणजे पंधरा ते वीस दिवस झाले खूप खूप.
तर घरातलं थोडंफार काम ते हो-, होतं ना ते आटपलं आणि तितक्यात बघा पाणी आलं आणि जितकं शक्य होईल तितकं काम आहे ना पटापट मी करून घेतलं. सगळ्यांच्या आंघोळ्या घरामध्ये बाकी होत्या आणि घरात सगळीजणं आमच्याकडे उशिरा उठतात, फक्त आम्ही तिघंजणं लवकर उठतो, बाकी सगळे नऊ दहाच्या नंतरच, अ, अ, उठतात. त्याच्यामुळे बाकीची जी घरातली कामं असतात ती सगळी लेट होतात. आणि आज गडबड झाली की पाण्याने बघा हे असं गोंधळ झालं, त्याच्यामुळे सगळंच, अ, लेट झालं. तर थोड्या वेळानंतर बघा करिश्मा आणि श्रद्धा दोघीजणी आल्या, म्हणजे बरं वाटलं दोघीजणी आल्या ना म्हणून थोडंसं घरातलं वातावरण की नाही, अ, चेंज झालं, म्हणजे मजा मस्करी घरामध्ये चालू होती. आणि मला पण जायचं होतं ना केस कापायला, तर मी त्या दोघींना म्हणाले की तुम्ही चला माझ्याबरोबर, कारण गेले कित्येक दिवस म्हणजे एक चार पाच दिवस झाले मी जायचा प्रयत्न करते, पण मला काही घराबाहेर बाहेर म्हणजे पडता येत नाही घराच्या बाहेर, काही ना काही, अ, म्हणजे कामं असतात किंवा काही ना काही कारणामुळे मग नाही प-, पडता येत. तर त्या दोघींना मी तयार केलं, त्या दोघी पण, अ, हा म्हणाल्या आणि मग मी, अ, त्यांना घेऊन मग घरातनं बाहेर पडायला, म्हणजे आमचं सगळं प्लॅनिंग, अ, झालं. म्हणजे कुठेतरी म्हणतात ना आपलं मन बाहेर लागेल, त्याच्यामुळेच म्हटलं चला आपण जाऊन या पटकन.
ए कुणाला माझी वायर ठेवा, व्यवस्थित ठेव. ए चल चल चल. हा चार्जर ते हे पण माझ्या तिकडे आहे. ए चला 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 लवकर.
तर कुणालचे बाबा आणि, अ, त्यांचे मित्र आहेत ना, म्हणजे जी गाडी आहे ना कुणालच्या बाबांच्या मित्राची आहे, म्हणजे त्यांना सांगितलं की आम्हाला सोडता का जरा मार्केटमध्ये, एक, अ, पाच मिनिटाच्या अंतरावरच मार्केट आहे, चालायचा कंटाळा, म्हणून मग ते आले सोडायला. आणि त्यांना माहिती होतं की आम्ही आता केस वगैरे कापायला जातोय म्हणून. तर इथे मार्केटमध्ये ना, अ, हे बघा हे केस कापायचं सलून, अ, नवीनच इथे ओपन झालेलं आहे आणि भरपूर अशा इथे ऑफर कमी पैशामध्ये, अ, इथे ना म्हणजे अशा, अ, सगळं होतं, ऑफर लागल्या होत्या स्पाचं, परत हेअर कटिंगचं वगैरे. हेअर कटिंग नाईंटी नाईनमध्ये आणि स्पाचं पण एकदम बजेटमध्ये, म्हणजे त्यांनी स्पा आणि हेअर कटिंग ह्याचं कमी ह्याच्यामध्ये मला, अ, करून देतो असं त्यांनी सांगितलं, त्यांची ऑफर होती ना ती. तर मी नव्हते करत ते स्पाचं असतं ना ते, अ, मला नव्हतं करायचं, फक्त मला हेअर कट करायचा होता. पण, अ, श्रद्धा आणि, अ, करिश्मा यांना खूप माझ्या मागे लागलं की मामी करून घ्या, तुमचे केस खूप खराब झालेत, कारण दोन तीन वर्ष बघा गावी गेल्यानंतर ना केसांची, अ, म्हणजे हालत खूप खराब झाली. तर म्हटलं चला मुली एवढे आग्रह करतात तर म्हटलं करून बघूया, आपण कधी केलेलं नाही, फर्स्ट टाईमच हे सगळं करते मी. म्हणजे मी पण जाम खुश झाली होती, मला पण असं खूप बरं वाटत होतं हे सगळं क-, होत होतं ना. अ, आता इथे की नाही काय झालं की, अ, म्हणजे करिश्मा तुमच्याशी बोलायचा प्रयत्न करत होती, पण इथे, अ, काय बॅकग्राऊंडला ना गाणी चालू होती आणि, अ, मला वाटतं कॉपीराईट क्लेम येऊ शकतो, त्याच्यामुळे इथे मी आहे ना हे जे बोलणं आहे ना ते म्यूट केलेलं आहे. तर तिला पण खूप बरं वाटलं की मामी आज, म्हणजे मी आज खुश होते ना जाम, म्हणजे इतका मला आनंद झाला ना की म्हणजे सगळे दिवस मला आठवत होते की कसे आपण हाल अपेक्षा काढत दिवस काढलेत. आणि म्हणजे ही जी सुविधा करते मी स्पाची, त्याच्यामुळे म्हणजे कोणीतरी आपली सेवा करतंय असं मला वाटलं.
म्हणजे ते बघा ते जे होते ना भाऊ होते ना ते सगळं करत होते ना मसाज वगैरे बघा हेअर स्पामध्ये असतो ना केसांना वगैरे. आणि अक्षरशः माझ्या डोळ्यामध्ये ना पाणी आलं ते जेव्हा मला सगळं करत होतं ना त्यावेळेस. ताईनो खूप छोट्या छोट्या गोष्टीमध्ये खुश होणारी आहे मी <laughs> आणि आज तर एवढी छान ट्रीटमेंट मला मिळते, म्हणजे असं मला वाटतं मी कोणतरी श्रीमंत आहे आणि कोणतरी माझी सेवा करते अशी, असा मला भास झाला एकदम. पण झाला इथे माझा बघा हेअरकट पण करून झालेला आहे. श्रद्धा आणि करिश्मा जाम खुश होत्या आणि त्यांच्यासोबत मी पण खुश होती. दोघीजणी माझ्या म म्हणजे माझी ना मजा मस्करी पण करत होत्या की नाही आता मामाला म्हणजे सुनील मामाला आम्ही सांगणार की आमची मामी बघा किती छान दिसते आज हेअरकट झाल्यामुळे. सगळं आमचं प्लॅनिंग वगैरे चालू होतं की त्यांना सरप्राईज द्यायचं वगैरे, पण इथेच सगळ्या गोष्टी फिसकटल्या ताईनं. मोठं म्हणजे आता तुम्हाला काय सांगू काय झालं आणि काय नाही ते ते सर्व मी तुम्हाला सांगेन ना डिटेलमध्ये. म्हणजे माझी हौस मौज झालेली, मी खुश झालेली, मी काही खरेदी केलेली नाही आवडत कोणाला. मग तुम्हा सर्वांच्या पण मला बऱ्याच कमेंट्स असतात की ताई तू अशी राहा, तू असं हे कर, ते तसं हे कर. तर मी अशी का राहते ह्याचं कारण तुम्हाला कळेल लवकरच. घरी गेली इथून म्हणजे कुणालचे बाबा घ्यायला आले होते, त्यांना आम्ही फोन कॉल केला की या तुम्ही इकडे असाल तर, तर ते आले लगेच घ्यायला आणि आम्ही घरी गेलो आणि तिथेच सर्व गोष्टी फिसकटल्या. घरात पाऊल टाकलं आणि सुरुवात झाली. काय सांगू तुम्हाला आता.
तर आता मी घरी आली आणि घरी आल्यानंतर मोठा धमाका झालेला आहे आमच्या घरामध्ये, कारण मी बाहेर गेली ना केस कापायला म्हणून. म्हणजे कुठे बाहेर जायचं नाही, घरातच राहायचं, घरातलं काम करायचं, असं आमच्या घरातलं वातावरण आहे. काय ते तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये सांगेन सगळं सविस्तरपणे की कसं वातावरण काय आहे आणि किती त्रास आहे या घरामध्ये. पण मी इतकंच सांगेन की महिना झाला इथे मुंबईला येऊन मला, पण म्हणजे फक्त सात ते आठ दिवस चांगले गेले इकडचे. आणि एक मिनिट, म्हणजे आज मी बोलते ते खूप लिमिट क्रॉस केली सर्वांनी, त्याच्यामुळे आज मला बघा बोलून तुमच्या सगळ्या गोष्टी शेअर कराव्याशा वाटतात. तर चला आजचा व्हिडिओ आता मी इथेच थांबवते. बाकी जे काय आहे ते मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सर्व सांगेन सविस्तर की मला किती त्रास आहे, वाघे आणि शेरू, मुख्य म्हणजे वाघे आणि शेरू यांना किती त्रास आहे या घरामध्ये, या सगळ्या गोष्टी तुमच्याशी मी डिटेलमध्ये शेअर करीन. तर चला बाय बाय सर्वांना.